तर नमस्कार मित्रांनो, आज संडे असल्यामुळे सुट्टीचा दिवस आणि बसलो ते डायरेक्ट 12 वाजले आणि बसलो डायरेक्ट उठून मूवी बघायला. मूवी बघायला बसलो आणि मी बघता बघता वाजले 5. लगेच आंघोळीला गेलो, आंघोळ वगैरे केली आणि मस्तपैकी आंघोळ करून आलो. कपडे वगैरे होते तेच घातले, ज्या आईला म्हणून ते ढकलते बोललो. लगेच कपडे घातलं आणि बोललो चला आता जाऊया, भूक लागली, नाश्ता करायला जाऊ. चला निघालो नाश्ता करायला जायला. आणि दोघं आम्ही जय आणि मी सोबत कायम असतोच. आणि आपला आबी चुत्त्या ज्या आयला पाठी राहिलेला, त्याला बोलले य य य, तरी येत नव्हता. नंतर आला, लगेच पोचलो गाडी मिसल हाऊसला. आता दाबून बोललो मारते वडापाव, मागवलं वडापाव नाही, वडापाव खाल्लं पहिलं डबल डबल दोन दोन खाल्लं. आणि ह्यांचं काय, हा तर काय मोबाईलमध्ये घुसलेला असते. लगेच मागवली भजी. भजीचं तर प्लेट आले माझे पुढे. मग मी काय ऐकते काय, इकडे तिकडे बघितलं दोघांकडे, हे दोघांचं लक्ष होतं मोबाईलमध्ये. इकडे रपटवायची सुरुवात केली भजी, यांना मरू दे. भजी रपटवायची सुरुवात केली खरी, पण ही ज्या आईला भजी खाऊन निघाले डायरेक्ट बाहेर नाश्ता करून. दाबून नाश्ता केला आणि गेली बाहेर. बोलते भर बिल नाही तर नको भरू. आलं लगेच बिल भरलं बाहेर. बोलते मस्तपैकी किचन टाकून पोट भरलं. बोलतं आता बोलते भीर भरून आलास की? म्हणलं आलो, चल ठीक आहे. बोललो काय नाही एवढं. लगेचच गाडी मिसळला बाय बाय बोललो. गेलो ते म्हणजे भाजी आणायला आता. तर घरी जाताना मस्तपैकी भाजी घेतली. बोललो घे चल भाजीची पिशवी. मग मार्केटमधून मस्तपैकी भाजी घेतली आणि आलो. त्यांना बोललो जा आता तुम्ही घरी, मी चाललो केस कापायला. लगेचच आलो केस कापायला. दादाला बोललो केस का बघते, बोलते उवा विचारते थांब. बोललो उवा काय विचारते, बोलते नाही रे, बोलते थांब. लगेच बोलते हे काय बोलतो तुझा बो म्हणते, बोलते लावला डायरेक्ट चाप. बोलतो आता कसं वाटतंच, बोलतो खतरनाक वाटतंच, बोलतो पोरगी वाटतंच पोरगी. बोललो असं नको रे करू बोललो. आयला बोलतो कुठली कट मारू सांग. मी बोललो मार कुठली तरी चांगलीवाली. ते थांब बोलते तुझं टकलाच करते. बोललो नको रे दादा टकला नको करू, असं नको करू. बोलते ना थांबतो टकलाच करते. बोलते जाऊन दिवसाने आलाच, बोलतो अरे टकला केल्याशिवाय राहत नाही. नको नको चांगली केस का माफी मागते, माफी जायची मागितली तशीच. दादा बोलते ठीक आहे. दादाने वन साईड केस कापून वन साईड केस कापले. हर्षराज मात्र खुश लगेचच. मग काय लगेचच केस वगैरे कापलं आणि डायरेक्ट निघालो बाहेर. बोलू वन साईड केस कापली, दादाला बोललो आणि दादाला लगेचच बोललो बाय. दादाने पण बोलते बाय, चल ठीक आहे भेटू नंतर. तर ठीक आहे चल. तसाच निघालो, रस्त्याला लागलो आणि दादाच्या सलूनच्या बॅनरवर फोकस मारला जरासा. दादाच्या सलूनचं नाव दाखवलं. तर नक्की मित्रांनो व्हिजिट करा. आलो रूममध्ये तर बघते तर पाण्याचा ड्रम फुल भरला होता. आलं इकडे बघते तर भाजी निसाला आणि बसला होता. भाजी हा मस्तपैकी निसवताना हा या मोबाईलमध्ये कायम घुसलेला. लगेचच नंतर जैनी जेवण बनवलं आणि हाणले जाऊन जे टोप पुढ्यात माझ्या पुढ्यात दिलं वाटतं. हे दोघं पण घुसलं होतं मोबाईलमध्ये नेहमीप्रमाणे. घेतला डायरेक्ट बसून, तुम्ही खा नाही तर नको खा, मी पहिला खाते. डायरेक्ट घेतलं जेवायला, पटापट जेवलो आणि परत पुन्हा एकदा आपला अर्धा भाग राहिला होता मूवीचा, तो पुन्हा एकदा बघायला लागलो. दोघं पण मोबाईलमध्ये घुसले, एक मोबाईलमध्ये आणि एक मूवी. मी पण बोललो या मूवी बघूया. तर मित्रांनो आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.